हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? आज आम्ही आलोय पोस्ट वेडिंग शूटसाठी मस्त लोकेशनवर, माझ्या आवडीच्या लोकेशनवर आलो आहे आणि प्री वेडिंग शूटला खूप सपोर्ट केला, सो thank you. आणि आज बघूया पोस्ट वेडिंगमध्ये काय काय मजा येते. प्री वेडिंगला तर खूप मजा केली आणि आज पण तोच सेम फोटोग्राफर आहे विनीत आणि गौरेश पण आहे आज आपल्यासोबत, सो अजून मजा येणार आहे. हां, चला आधी जाऊया, दर्शन घेऊया मंदिरात.
मॅरेज सिरीज संपली नाही अजून.
मॅरेज सिरीज मी म्हटलेलं संपली करून, पण अजून काही संपलेली नाही आहे. पण हा शेवटचा मॅरेज सिरीजमधला शेवटचा व्हिडिओ असणार आहे.
आणि नंतर जसं जसं सीझन येतील सीझन येतील जसं जसे आम्ही
आणि आत्ता आम्ही आलो आहे वालावला.
येत राहणार, येत राहणार.
अजून शूट करू ते
मॅरेज सिरीजच येत राहणार परत.
<laughs>
इंस्टाग्रामवर फॉलो करा.
ओ हो. <laughs> मग आता जाऊया मंदिरात आणि दर्शन घेऊया. चलो चला, देवाचं दर्शन घेतलं, आता जाऊया शूटसाठी.
इकडे मध्ये बरोबर इकडे थोडं पाय पुढे घे.
बघ नेमक्या त्या टायमात
तेव्हाच बरोबर बंद केलंय.
अभि बराबर है.
काय हाईट लागली? हा.
नाही, आमच्या न बघता न बघता जे- जेव्हा त्या पोरग्याने सांगलं की आपल्या गरीब पोरग होय होतं, त्या क्षणा आपला प्रेम झालेला.
पोरग्या काय कोण आता बघू दे ना, बघता प्रेम झाला, वन साइड प्रेम.
हम्म.
आई शपथ, ह्यो तू टाकते.
आता टाकणार थोडा.
नाही तशी कुठे पोरगी आहे.
गरीब माणसाला
सगळे गरीब माणसाच करणार, बरोबर. एकच चिरवर.
आपलं शूट सुरू झालंय, मजा येते, पण ना ऊन आलंय थोडं, पण नाहीये तसं जास्त पण
हम्म.
इकडे इकडे
नाहीये, पण एक बरं आहे की पाऊस नाहीये. आणि आता आजचं हे जे शूट आहे ना ते पोस्ट वेडिंग असल्यामुळे
आमचं हे जे शूट आहे ना ते साडेआठ वाजता सुरू होणार होतं, आता वाजले साडे दहा.
हा, साडेआठ ना आठ वाजता, आठ आज सव्वा सव्वा आठला सुरू होणार होतं.
साडे
काय करतो तुझं यार, काय फोटो तू
आला.
तर मागे कॅन्डिडेट जे असं ते छान आहे.
वाव,
आणि शनिवारी असला पण म्हणजे
हा मस्त आहे.
ते दिसणार नाही दिसणार.
असं डोकं कसं खुरापती पाहिजे, म्हणजे कसं ह्याच्यामुळे असं वेगवेगळं सुचतं काय काय नवीन नवीन.
हम्म.
माणूस बडा जातो.
आणि आता येतोय पाऊस, लवकर लवकर आटपून जायचंय. काय का माझं.
घे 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 घे.
तर पहिल्या लोकेशनवरचं आमचं शूट झालेलं आहे पूर्ण आणि आता आम्ही दुसऱ्या लोकेशनला दुसऱ्या कॉस्ट्युमवर फोटो काढणार आहोत. पण दुसरं लोकेशन अजून आमचं ठरलेलं नाही आहे. आता गाडीमध्ये जाऊया, ठरवूया कुठे जायचं आहे ते आणि बघूया. ह्या शूटला पण खरं तर खूप मज्जा आली, सगळं शूट करता आलेलं नाही आहे, खूप मज्जा केली आम्ही. आणि लोकेशन फार सुंदर आहे, सगळ्यांना, आपल्या लोकांना तर सगळ्यांना माहितीच आहे. माझ्या मनासारखे व्हिडिओज काढले, फोटोज काढले आणि आता चला दुसऱ्या लोकेशनवर जेवायला आलोय. म्हापणात तिकडे मागे एक अजून एक कुत्रा बसला, असे बरेच कुत्रे आहेत इथे. आपण आता जेवूया. आणि
काय घबरो काय काय बोलतो मग आता?
कुत्रे म्हटलं मी.
बरेच. तुला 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 वा,
मस्त दिसतो,
वा छान,
मस्त मस्त.
कसं वाटतंय?
सुंदर दिसतंय एकदम, काळं काळं वाटतंय समोर.
भारी वाटतंय ना? इकडे बघा,
काळ काळ वाटतंय.
इकडे बघा.
नाही जबरदस्त. फक्त कोणाला म्हणजे कोणा आता विचारलं तर सांग बाबा मॅरिड आहे म्हणून.
बरोबर वीस मिनिटानंतर आमचं जेवण आलेलं आहे. जेवणात चपाती, उसळ, सोलकढी, डाळ, कोशिंबीर, वालीची भाजी, चटणी आणि दही. कुणालाच आवडत नाही इकडे दही, म्हणून सगळ्यांनी गौरेशला दिलं. सगळ्यांनी जेवायला चालू केलंय. मला पण भूक लागली, मी जेवूया, नंतर भेटूया. जेवण वगैरे झालं आणि आता चेंज करायचं आहे. मग कुठे चेंज करायचा असा प्रश्न पडला आणि तिथूनच पुढे आलो तर एक गेस्ट हाऊस आहे इथे, तर तिथे बघायला गेलेत रूम्स वगैरे कसे आहेत ते. जर चांगले असले तर आम्ही तिथे जाऊ, चेंज करू, थोडा वेळ आराम करू आणि नंतर सेकंड कॉस्ट्युम, सेकंड लोकेशन. झालं, जातोय आपण.
लगेच
चलो.
बाय.
बापरे, घाबरले मी. मग असं काय
कॅमेरा बिमेरा लावून.
आहे सेकंड आउटफिट.
दुपारी मस्त आराम केला एक तास आणि फटाफट मेकअप केलाय. कसं झालाय काय माहिती. आणि आता निघालोय सेकंड आउटफिटच्या सूटसाठी. लोकेशन बघूया, चलो. जेवून दोन तासाच्या आरामानंतर मस्त चेंज करून छान असा मेकअप करून आम्ही जातोय सेकंड शूटला, सेकंड लोकेशनला. आता आम्ही साड्यावर जाणार आहोत. खरं तर मला जशी साड्यावरची लोकेशन पाहिजे होती तशी ह्या साड्यावर नाही आहे. चिपीच्या साड्यावर तशी जागा आहे, पण आता इथेच जाणार. सो जाऊया साड्यावर. या साड्यावरचा प्लॅन कॅन्सल. काय वाटलं नाही इथे शूट करावं असं.
अरे थांब, कॅन्सल घेऊन आता.
ह्या साड्यावरचं कॅन्सल. आता आपण म्हापणला जातोय ना, मग आपण आता चिपीच्या साड्यावर जायचं.
ओ वाव, how beautiful.
काच वरती करा.
आणि आज एक्सपेक्टेड होतं की पाऊस पडेल, पण पाऊस काय पडत नाहीये, पूर्ण ऊनच आहे. तुम्ही बघू शकता निसर्गरम्य वातावरण.
नाही खरंच आज अजिबात पाऊस नाही. आम्ही बाहेर पडल्यापासून वाटलेलं असं की सकाळी पाऊस वगैरे असेल, पण नाही आहे पाऊस. सकाळी छान शूट झालं. आता आलो फायनली सेकंड लोकेशनला. ये चिपीच्या सड्यावर आलो.
आणि काय करतो? काय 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 करतेस?
काय करतो
काय करतोसच आहे तो.
मग? आता आम्ही पोहोचलोय चिपीच्या सड्यावर आणि इथून चालत जाणं कठीण झालंय. महत्वाचं म्हणजे आधी जाऊया. एक छान जागा दिसते तिथे जातोय खरं, पण बघूया तिथे फोटोज कसे येतात.
इथे एकच झाड आहे. हे चांगलं. या कमरेवर त्या कमरेवर.
पुढे पुढे घ्या अजून, ती मागे जाऊ.
की आता आम्ही निघालो. इथे गाडी आहे. चिपीच्या सड्यावर बरोबर शूट केलं आणि हे असं झालं शूट अचानक भयानक. ॲक्च्युली उद्याचं ठरलेलं आणि आज अचानक झालं, थोडी घाई गडबड झाली. सो व्हिडिओ पण व्यवस्थित करता आलेला नाही आहे. जेवढं काही केलं आहे ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि बाकी फोटोग्राफरचे वगैरे कॉन्टॅक्ट नंबर आणि सगळं दिस देतेच आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एक हजारच्या खूप जवळ होत आपण, सो लवकर लवकर सबस्क्राईब करा, एक हजार कंप्लीट करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.